पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील स्थानबद्ध इसम मनोहर उर्फ मोहन उकडू कोळी, वयवर्ष पंचावन्न, राहणारा लोहारी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव यांचे विरुद्ध दारूबंदी कायद्याअंतर्गत शून्य नऊ गुन्हे दाखल असून स्थानबद्ध इसमाचा maharashtra झोपडपट्टी दादा हातभट्टीवाले व औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार व धोकादायक व्यक्ती व रक्तश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन व्यक्ती, वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत अन्वये हातभट्टीवाला या संज्ञेत प्रस्ताव हा पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांनी तयार करून सदरचा प्रस्ताव हा स्थानिक गुन्हा शाखा जळगाव येथे दिनांक दहा जुलै रोजी सादर सादर केला होता. सदर प्रस्तावाचे अवलोकन केल्यानंतर जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे सादर करण्यात आला होता. त्यानुसार दिनांक अठरा जून रोजी आयुष प्रसाद जिल्हाधिकारी जळगाव यांचेकडील आदेशान्वये ठाणे या कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबत आदेश पारित केला आहे. त्यानुसार पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रकाश काळे, पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक विजय माळी, पोलीस कॉन्स्टेबल नामदेव रवींद्र इंगळे अशांनी तिन्ही स्थानबद्ध इसमास दिनांक अठरा जून रोजी ताब्यात घेतले आहे. सदर स्थानबद्ध इसम यास मध्यवर्ती कारागृह ठाणे येथे दाखल करण्यात आले आहे. वरील स्थानबद्ध इसमाचे वर्तनात सुधारणा व्हावी म्हणून त्याचे विरुद्ध वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. तरी सुद्धा त्याचे वर्तनात सुधारणा झाली नसून तो पुन्हा गुन्हे करण्याची सवय सुरूच आहे. वरील एम पी डी ए प्रस्ताव हे डॉक्टर माहेश्वरी रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, धनंजय एवळे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Prakash Kale, P S I Amol Pawar आणि त्यांची टीम यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.